तर नमस्कार, बिग बॉसच्या नवीन नवीन अपडेट्स नक्की बघा आता मराठी चस्कावर. आणि आता एक नवीन अपडेट आपल्या हाती मिळाली आहे आणि ती म्हणजे की बिग बॉसचा होस्ट चेंज झाला आहे हे आता सगळ्यांनाच कळलंय. आणि आता त्या नवीन प्रोमोवरती एका स्पेशल व्यक्तीची कमेंट आली आहे आणि ही स्पेशल व्यक्ती म्हणजे बिग बॉस सीझन 4ची कंटेस्टंट म्हणजेच अपूर्वा नेमळेकर. बरं, अपूर्वा नेमळेकर मागच्या सीझनमध्ये जेव्हा होती तेव्हा तिचं बरं काही खास असं महेश मांजरेकर यांच्यासोबत काही पटलं नव्हतं. आता जेव्हा प्रोमो आउट झाला आणि कळलं की रितेश देशमुख या प्रोमोचं सूत्रसंचालन अर्थातच होस्टिंग करणार आहे, त्यावेळेला अपूर्वाची एक खास कमेंट वजा कॉम्प्लिमेंट आली आहे, तर ती पाहूया नक्की काय. तर अपूर्वा म्हणते की finally a best host for the best house in Maharashtra. बरं, तर असं आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण बघायचो की विकेंडचा वॉर जेव्हा व्हायचा त्यावेळेला अपूर्वा ॲक्च्युली महेश मांजरेकर यांना महेश मांजरेकर सर या प्रकारे त्यांना ती बोलवायची किंवा त्यामुळे त्यांच्यातले थोडेसे वाद असावेत हे कळून यायचं. पण आता या कमेंटवरती तुम्हाला काय वाटतंय? शिवाय यावेळेला रितेश देशमुख हा शो होस्ट करणार आहे, त्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या नक्कीच कळवा कमेंटमध्ये. बरं, आणि अशाच बिग बॉस बद्दलच्या सगळ्या लेटेस्ट अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा मराठी चस्काला.